nagpur महानगरपालिकेतर्फे रंग दे nagpur या भित्तिचित्र स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेअंतर्गत तरुणांना शहरातील भिंतींवर पेंटिंग साकारण्याची संधी देण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी nagpurचा 300 वर्षांचा इतिहास हा विषय आहे. nagpur महानगरपालिकेच्या स्थापनेला 75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्तानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत सहभागी होणारे बहुतेक तरुण हे चित्रकलेचं शिक्षण घेणारे किंवा त्या क्षेत्रात कार्यरत असलेले आहेत. भित्तिचित्रासाठी लागणारी सर्व सामग्री आणि भिंती मनपाच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. हे कलाकार nagpurच्या 300 वर्षांच्या इतिहासाला रंगांच्या माध्यमातून आपल्या कलाकृतीद्वारे सादर करत आहेत. स्पर्धेतील विजेत्यांना मनपाच्या वतीनं रोख रकमेचं बक्षीस देखील जाहीर करण्यात आलं आहे.
हे भिंती ज्या काही nagpurातल्या काही भिंती किंवा जे काही गंदगी आहे ते चांगल्या याच्याने कलरफुल आणि रंगांनी हे होईल, ते त्यांचा उद्देश आहे. आणि आम्ही हे सर्व आता ते प्रयत्न करतो आहे की किती चांगल्या पद्धतीत वेगवेगळ्या डिजिटलाइज झालं आहे nagpur किंवा संस्कृती काय आहे nagpurची, nagpur कसं आलं आहे, गेल्या 300 वर्षाआधी nagpurचं नाव कसं आलं, nagpur कसं प्रसिद्ध झालं आहे, तर नाग नदी काय होती, ह्या सगळ्या गोष्टी सर्व विचित्र आपापले वर्कआउट करून आलेलं आहे.
महानगरपालिकेला 75 इयर्स कंप्लीट झाले, त्यानिमित्ताने ही कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केली आहे. या माध्यमातून आम्हाला कलेच्या माध्यमातून nagpurची जर्नी दाखवता येईल एक व्यवस्थित. nagpurची जे डेव्हलपमेंट आहे त्या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा इथे आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि आमचं टॉपिक हे आहे की आम्ही 300 इयर्सची जी जर्नी आहे ती आम्ही दाखवत आहोत आमच्या कलेच्या माध्यमातून, कलेतून.